अल्पसंख्याक समाजातील मतांना आपली मक्तेदारी समजू नये, हाजी इर्शाद भाई. देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षातील नेते अल्पसंख्याक समाजाबद्दल व त्यांच्या धर्मस्थळांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करीत असून स्वतःला धर्मनिरपेक्ष व पुरोगामी म्हणवून घेणारे पक्ष व नेते मूग गिळून गप्प आहेत. मुस्लिम आरक्षण, संरक्षण व शिक्षण तसेच मॉब लिंचिंग, अल्पसंख्याक समाजावर होणारे अन्याय, अत्याचार यावर एक शब्दही न बोलणाऱ्या पक्ष व नेत्यांनी अल्पसंख्याक समाजातील मतांना आपली मक्तेदारी समजू नये, असा इशारा समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सदर हाजी इर्शादभाई यांनी दिला आहे. संविधानिक पदावर राहून अल्पसंख्याक समाज व त्यांच्या धार्मिक स्थळांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांवर निवडणूक आयोगाने त्वरित कारवाई करावी. निवडणुकीत धार्मिक मुद्द्यांवर व जातींच्या आधारे मते न मागता विकासाच्या कामावर व देशहितासाठी आपल्या स्वकर्तृत्वावर मते मागावीत, असे आवाहन हाजी इर्शाद भाई यांनी केले आहे. मुस्लिम समाजाला निवडणुकीच्या रिंगणातून उमेदवारी न देता राष्ट्रीय प्रवाहातून दूर करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांकडून करण्यात आलाय. मुस्लिम मतांचा वापर फक्त सत्ता मिळवण्यासाठी करण्यात येऊन समाजाला राजकीय, सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रात वाव दिला जात नसल्याचा आरोप हाजी इर्शाद भाई यांनी केला आहे. समाजातील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून समाजाला योग्य न्याय देणाऱ्या तसेच मुस्लिम समाजाला अडीअडचणीच्या काळात मदत करणाऱ्या, समाजाचे प्रश्न मांडून न्याय मिळवून देणाऱ्या, जातीपातींचे राजकारण न करता देशहित व समाजहित जोपासणाऱ्या उमेदवारांना मतदान करावे, असे आवाहनही हाजी इर्शादभाई यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.